कपाशी आहे तुम्ही पाहू शकता साधारण एक फूट हाईटची कपाशी आहे याच्यावर आपण अमृतचा स्प्रे करता भाऊच्या पंपात आपण दिलेला अमृत टाकून आता याची निशाणी जी करायची आहे कशी करता येईल ते आता मी निशाणी करून ठेवतो आता इकडे जे कपाशी आहे ही याच्यापेक्षा लहान आहे का मोठी आहे इकडची कपाशी लहान आहे जिकडे आपण अमृत फवारता म्हणजे जिकडे त्यांचा स्प्रे झालेला इकडची कपाशी मोठी आहे तर भाऊ म्हणे बरं झालं म्हणे तुम्ही आले म्हणे साहेब आता इकडे एक स्प्रे पंपाचा होते एक पंप पडते आता इकडं तर म्हणजे रिझल्ट समजून येते त्यांना की लहान कपाशीत खरच फरक आहे की नाही इथून अच्छा इकडं इकडे मारला जिकडे आपण अमृत टाकत आहोत आणि इकडे तन्नाशे तन्ना मारलेलं नाही तर जे दैलीचे भाऊ आहे त्यांच्या शेतात आपण आलो तो पहा इथं पराठी आता टोंग्याच्या वर म्हणजे पोटऱ्यावर आलेली आहे साधारण मांड्यावर ज्याला म्हणतो आपण आणि इथं सुद्धा पाहून घ्या टोंगळ्यावर म्हणजे जी पराठी साधारण अर्धा फूट किंवा एक फुटाची जी पराठी होती आज तुम्ही कंडिशन पाहता पुढं जरी आले थोडंसे तरी इथं पहा काय परिस्थिती आहे टोंगळ्याच्या वर हे कपाशी आलेली आहे तर हे कशामुळे झालं तर इथं आपण ॲग्रीपावर अमृतचा डेमो दिला होता भाऊ तुमचं नाव सांगा पूर्ण उल्हास उत्तमराव राठोड उल्हास उत्तमराव राठोड राहणार दहेली राहणार दहेली तालुका दारवा जिल्हा यवतमाळ यांच्या पंपामध्ये आपण ॲग्रीपावर अमृतचा स्प्रे करणार आहोत आणि कसे रिझल्ट येते कापूस पिकावर ते आपण पाहणार आता याच्यासोबत पहा कीटकनाशकामध्ये मोनोक्रोटोफॉस आहे मोनोसिल आहे मोनोसिल हो घटक मोनोक्रोटोफॉस आहे आणि तिकडची कपाशी तशी लहान तीस मिली हे औषध असं आहे साडेआठ लाख पीपीएम असल्यामुळं याला तीस मिलीच्या वर टाकायला जमत नाही ठीक आहे तुम्हाला जर हे अॅग्रीपॉवर अमृत ऑर्डर करायचं स्क्रीनवर दिलेला नंबर ऑर्डर करू शकता धन्यवाद